धावांची गरज. सामन्याचं समीकरण हळूहळू चेंज होत चाललंय, आकडे बदलताना पाहायला मिळत आहेत. हर्षद तयार पुन्हा एकदा. याही वेळेस बॉल उडवला हवेमध्ये, फिल्डर बॉलच्या खाली मिड विकेटला. प्रणय आणखीन एक झेल टिपतोय. Brilliant catch, catch of the match, wicket. फलंदाज अक्षय शितोळे पाटील बाद. Thank you DJ. झेलबाद झाल्यानंतर नवीन फलंदाज नक्कीच आपण पाहतोय मैदानाच्या. टॉस, जयेश शेलार आला आणि जयेश शेलार गेला देखील. पहिल्याच बॉलवरती फुल टॉस वरती झालाय झेलबाद, विकेट. शेवटचे 9 चेंडू बनवायच्या 31 धावा, अफलकावरती 43 धावा, 4 विकेटच्या मोबदल्यामध्ये. नवीन फलंदाज, 9 चेंडू 31 धावांची आवश्यकता. अक्षय नॉन स्ट्रायकिंग एंडला आहेत, 5च बॉल खेळलेत. वैभव आलाय, बॉल हवेमध्ये, हॅट्रिकचा चान्स आणि इथे विकेट हॅट्रिक कंप्लीट होतीये. यस, युवा गोलंदाज हर्षल सोरटे, कठीण परिस्थिती मैदानावरती होती, तो आला, प्रथमतः थोडासा भरकटला, नो बॉल, फ्री हिट वरती चौकार, परंतु त्यानंतर लागोपाठच्या 3 चेंडूवरती 3 विकेट घेत प्रभावित केलंय, मॅच मध्ये कमबॅक केलंय मिलिंद भाऊ भोंडवे स्पोर्ट फाउंडेशन दारुमरे या संघाने आणि हर्षल सोरटेनं एक चांगला स्पेल हाताळलाय.